विषय मराठी बालभारती इयत्ता चौथी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या मराठी बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक सहा मायेची पाखर या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर पाहूया मग पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले? उत्तर आहे, कारण वसतिगृहातील मुलांनी बनवलेले जेवण कसे असणार म्हणून पाहुण्यांनी अगोदर जेवायचे नाकारले. प्रश्न दुसरा आहे, वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? उत्तर आहे, वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया आई वडिलांप्रमाणे होती. प्रश्न तिसरा आहे, अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? उत्तर आहे, अण्णा आयुष्यभर गोरगरीब मुला मुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चार आहे, कर्मवीर भाऊराव यांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? तर उत्तर पहा मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर शाळा सुरू केल्या. असे हे महान कार्य कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलेलं आहे. एका वाक्यात उत्तरे. चला आता पाहूया पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. पहा मित्रांनो, या ठिकाणी चार गाळलेल्या जागा म्हणजेच रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, अ, आ, इ, ई. आता यांची रिकाम्या जागी येणारी उत्तरं आपल्याला पाहायची आहेत. संस्थेच्या आवारात एक मोठे रिकामी जागा झाड होते. तर आता या ठिकाणी उत्तर काय येईल? तर पहा, संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. दुसरा प्रश्न पहा, स्वतःची रिकामी जागा त्यांच्या अंगावर घातली. उत्तर आहे कांबळी.
ई त्या मुलांपैकी कितीतरी जणांना रिकामी जागा नव्हती. उत्तर आहे आई नव्हती. ई अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे रिकामी जागा आहात. उत्तर आहे आईबाप. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागा भरा किंवा रिकाम्या जागी योग्य शब्द भरा, अशा पद्धतीने हा प्रश्न विचारला जातो. प्रश्न तिसरा आहे, कोण कोणाला म्हणाले? या पाठामधील संवादात कोण कोणाला म्हणालं? अ आता इथंच मुक्काम करा असं कोण कोणाला म्हणालं? तर पहा, अण्णा पांची पाटील यांना म्हणाले. पांची पाटील म्हणजेच या पाठात असलेले पाहुणे तसेच या पाठाचे लेखक. जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू, असं कोण म्हणालं? तर पहा, असं अण्णा एका मुलाला म्हणाले, जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. ई आपणास उदंड आयुष्य मिळो असं कोण म्हणालं? तर पहा, असं पांची पाटील अण्णाला म्हणाले. पांची पाटील म्हणजेच या पाठाचे लेखक पांची पाटील अण्णांना म्हणाले. अशा पद्धतीने हा प्रश्न तिसरा आपण अभ्यासला आहे. प्रश्न चौथा आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न असतो हा, सविस्तर उत्तर लिहायची असतात त्याची. प्रश्न चौथा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. अ लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? पहा, तीन ते चार वाक्यात उत्तर लिहायचं असतं. लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी एका मुलाला आज्ञा केली व सांगितले, जा रे स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला. पिठले, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला व लेखक त्यावर अधाशासारखं तुटून पडले. अशा पद्धतीनं लेखक उपाशी आहेत समजल्यावरती अण्णानं मुलाला आज्ञा केली. आ मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? तर पहा उत्तर, मध्यरात्र उलटून गेली, कशाची तरी चाहूल लागली, लेखकाला जाग आली. अण्णा उठले होते, त्यांनी कंदील हातात घेतला. प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्यांच्या अंगावर पांघरूण आहे की नाही ते अण्णा पाहत होते. त्यांनी पाहिलं की एक मुलगा थंडीने कुडकुडत आहे. अण्णा त्याच्याजवळ गेले. त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगद उचलले, स्वतःच्या बिछाण्यावर आणून झोपवले, स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली, त्याला अगदी आपल्या पोटाशी धरले. त्या उभेमुळे तो मुलगा गाढ झोपी गेला. हा प्रसंग रात्री घडला. सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? पहा, अण्णा आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो, असे उद्गार सकाळी उठल्यावर लेखकाच्या तोंडून निघाले.
मित्रांनो, थोडक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न खूप महत्त्वाचा असतो. या प्रश्नांची उत्तरं चार ते पाच वाक्यात आपल्याला लिहायची असतात. अशा पद्धतीनं आपण थोडक्यात उत्तरे लिहा हा आपल्या स्वाध्यायातला प्रश्न अभ्यासला आहे. आता पहा, प्रश्न पाचवा आहे, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. आता याच्यामध्ये आपण अ गटामध्ये वाक्प्रचार दिलेले आहेत. टाळाटाळ करणे, पोटात कावळे ओरडणे, डोळा लागणे, झटत राहणे. बालमित्रांनो, ही वाक्प्रचार जे आहेत हे आपल्याच पाठ्यपुस्तकातील आणि मायेची पाखर याच पाठातील आहेत. तर यांचे अर्थ आपण या ठिकाणी लगेचच पाहणार आहोत. तर पहा, उत्तरे स्वरूपात या ठिकाणी अर्थ मी तुम्हाला देणार आहे. एक, टाळाटाळ करणे याचाच अर्थ आहे एखादी गोष्ट करायचे टाळणे. पोटात कावळे ओरडणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे खूप भूक लागणे. डोळा लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे झोप लागणे. आणि झटत राहणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे सतत प्रयत्न करणे. अशा पद्धतीनं आपल्याच पाठ्यपुस्तकात असलेले हे वाक्प्रचार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.